हरी. आज आपल्या इथे एक जुन्या परंपरेनुसार आपले पुस्तके म्हणून आलेले आहेत बघा. आणि आपली जे वंश असतो, वंश परंपरा दासमी अंकित, म्हणजे आपले आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांचे नावं आपल्याला माहीत नसतात. आणि एखादं पूजन करायचं असेल की नारायण नागबली करायचा किंवा पिंडदान करायचं, तर आपल्या वडील उपर्जित नावं माहीत नसतात. मग आता कोणाला विचारायचे? ब्राह्मण म्हणतात, तुमचं गोत्र सांगा, तुमच्या पूर्वजाचे नावं सांगा. तर त्याच्याकरता ही आमची परंपरा आहे, आमचे पुस्तके आहेत, ते सगळे आपण बघू शकता. हे बघा, त्यांच्याकडे बऱ्याचशा अनेक हजार वर्षापासून या ठिकाणी लिखाण केलेलं आहे आणि ते आज आमच्या घरी आलेले आहेत. दादा, काय नाव आमचं, तुमचं संपूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव सत्यनारायण नामदेवरावजी गीते. भामटी समाज पुस्तकी भाट.
बर, आणि हे तुमच्याकडे कसं आलंय परंपरा लिखांगत बरं?
म्हणजे हे आमच्या आजी यायच्या पहिलं वजरला. आजी यायच्या, पुरं नोंद करायची ताडाच्या पानावर. आता ताडाचे पाने तर खंडित झाले. आता नवीन आम्ही त्याला फोटोनुसार वंशावळी घेतली. आणि ते ताडाच्या पानावरचा आम्ही वयावर उतार केला. आणि पुढं आम्ही वंशावळी तयार केल्या. आता फोटो सगट आम्ही वर मस्त चांगलं करायला.
बर बर आणि आम्ही पूर्वी म्हणजे कोणचं गाव होतं आमचं?
मूळ गाव, मूळ गाव, मूळ गाव.
आता आम्हाला वाचून तुम्ही तुमच्या आवाजात सांगा थोडं.
मूळ गाव तुमचं होतं, मूळ गाव तुमचं उज्जैन, MP Madhya Pradesh. आणि उज्जैन नंतर मुंगी पैठण काबीज केले. मुंगी पैठण नंतर वजर काबीज केले. वजर गाव हे मारवाडी समाजाचं. मारवाडी समाजापासून घेतले वंजाराने आणि वंजारा समाजापासून घेतले भामटी समाजाने. आपण भामटी नाही, आपण सवलतीमुळे भामटी झालो. आपण सवलतीमुळे भामटी झालो. मी तुम्हाला आता वंशावळी मूळ स्तंभ वाचून दाखवतो घराण्याचं.
वा, ठीक.
श्री गणेशाय नमः. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरम, गुरु साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरु देव नमः. सदा दायनी मंगलवाणी सन्मुखरे गणेश तीन देवता रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश. श्री गणेशाय नमः. श्री माता पिता नमः. श्री रामचंद्राय नमः. आता पूजांची वंशावळी एकत सर्वता पातकाची होनी आणि जलस्तर होते. जलदीपा नारायण प्रगटला, जलमैसा झाला. आदि शून्य शून्यापासून निर्शून्य, निर्शून्यापासा कल्प कल्पापासा कोटी झाली, इच्छा झाली म्हणून शक्ती प्रगटली. शक्ती पासा ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मा घरी सावित्री, विष्णू घरी लक्ष्मी, शंकर घरी पार्वती, तिने देवाची उत्पत्ती. पुढे युग वर्तले चार चार युगात दशरथ अवतार करते युगामध्ये मत्स्य कच्छ वराह वामन श्रोता युगामध्ये नरसिंह परशुराम श्रीराम द्वापर युगामध्ये श्रीकृष्ण आणि बद्ध कुल युगामध्ये बुद्ध कलंकी. ऐसे दशरथी अवतार पूर्तीचे सारम. आदि विष्णू भगवान विष्णूचा विरंची, विरंचीचा विद्यावाहन विद्यावाहनचा याचा मरची, मरचीचा कश्यप, कश्यपचा सूर्य, सूर्यचा मनु, मनुचा इशागू, इशागूचा यमरेगू, त्याचा शेगू, शेगूचा सगर, सगर अस्मद दिलीपाचा भागीरथ, ज्या भागीरथाने कैलासातून गंगा मृत्युलोकी आणली, भागीरथा दिलीपाचा रघुकुळीतून रघुकुळ उत्पन्न झाले. ज्या कुळामध्ये श्रीराम अयोध्यापती झाला, रघुचा पाल दशरथ, दशरथचा श्रीराम, श्रीरामचा लव, लवचा कुश, कुशचा केत, केतचा इरमुची, इरमुचीचा मायतासे 19व्या पिढीत अजसिंह, लक्ष्मणसिंह, सज्जनसिंह 19व्या पिढीत बाबुराव जन्मले. पहिले म्हणावे राट खात नव्हते, उष्टे पाणी सूर्याकडे फेकत नव्हते, नर्मदे काठी ताग काढत होते, म्हणून भंटी समाज पाडण्यात आला. इकडं मूळ पुरुष म्हणावे, इकडे म्हणावे, इकडे वंशावळी लागण्यात आले. इकडे गाव म्हणावे काबीज केले, मूळ गाव म्हणावे तुमचं उज्जैन मध्ये, मध्य प्रदेश MP मध्ये उज्जैन, उज्जैन नंतर महाराष्ट्रात आले. इकडे महाराष्ट्रामध्ये इकडे मुंगी पैठण, मुंगी पैठण नंतर वझर काबीज केले, वझर नंतर सायखेड्याला आले. कुळी पजई घराणा इकडे मूळ पुरुष भवानजी, भवानजी रावचे मसाजी, मसाजी रावचे मारुती, मारुतीराव तुकाराम, गंगारामजी, गंगारामरावचे बाबुरावजी एकटेच. बहीण मानल्या पार्वताबाई वज्रात दिली बाबुराव मते यांना लक्ष्मी, मैनाबाई वज्रात दिली मते, गिरजाबाई मते यांना लक्ष्मी आणि बायजाबाई वज्रात दिली मोरे, बारकू मोरे यांना लक्ष्मी, बाबुरावजी यांचे लक्ष्मणराव, सज्जनराव, इकडे निवृत्तीराव, माजीराव, चार भाऊ मानण्यात आले. बहीण इंद्रवनाबाई सायखेड्यात दोरजी मोरे, गोडजीराव इथं गोडाबाई इकडं वज्रात दिली दांडग्यांच्या घरी, हिमलबाई सायखेड्यात इकडे दगडूजी मोरे यांना सून, लक्ष्मणराव यांचे सुभाषराव, वामनराव, यादवराव, पांडुरंगराव ते लागले. आणि आज रोजी इकडे सज्जनराव महाराज यांच्या इकडे वंशावळी लागण्यात आल्या. तिच्यात गोत्र तुमचं म्हणावे, गोत्र म्हणावे, इकडे पजई घराण्यांचं गोत्र कौंडण्य शर्मा, कुळदेवता कुळस्वामिनी तुळजा भवानी किंवा तुमची कुळदैवत तुळजा भवानी, वंश तुमचं सूर्यवंशी, आराध्य दैवता तुमचे खंडोबा महाराज जेजुरी, वेद तुमचा यजुर्वेद. इकडं या तारखेला <clears throat> आजची तारीख म्हणावे, पुस्तकी भाट येण्याची तारीख म्हणावे 3/3/2025, वार मांडला सोमवार. आज रोजी पजई घराण्याची वंशावळी वाचण्यात आल्या. रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण. ओके.